तुम्हालाही दिवसभर जांभया येतात का? ऑफिसमध्ये काम करताना डोळे मिटायला लागतात का? असं वाटतंय का की आळसच वाढलाय? मग थांबा, हा फक्त थकवा नाहीये. सतत जांभई येणं ही झोपेच्या कमतरतेची आणि स्लीप डिसऑर्डर्सची गंभीर खूण असू शकते आणि यामुळे गंभीर अपघात होऊ शकतात, कामात चुका होऊ शकतात, मानसिक तणाव आणि बरंच काही. काही वेळा तर आत्महत्येचे विचार देखील येऊ शकतात. या सगळ्याची कारणं काय आहेत? तर कमी झोप, झोपेचे आजार, तणाव, डिप्रेशन आणि उशिरापर्यंत मोबाईल वापरणं आणि या व्यतिरिक्त अनियमित दिनचर्या. त्यासोबतच या सगळ्याचे धोके ऐकून तुम्ही थक्क व्हाल. लक्ष केंद्रित करण्यात अडचणी येतात, चिडचिड होते, चिंता होते, दीर्घकालीन आजार होतात. मात्र या सगळ्यावर उपाय देखील आहेत. दररोज किमान 7 ते 8 तास झोप घ्या, झोपण्याची ठरलेली वेळ ठेवा, मोबाईलच्या वापरावर नियंत्रण ठेवा आणि कॅफिन आणि अल्कोहोल मर्यादित करा. तसंच गरज लागलीच तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला देखील विसरू नका. जांभई देणं म्हणजे फक्त आळस नाहीये, तो शरीराचा एक इशारा आहे. विश्रांती घ्या, थांबा आणि स्वतःकडे लक्ष द्या. असा झोप ही लक्झरी नाहीये, तर ती नेसेसिटी आहे. म्हणूनच आजपासून झोपेला प्राधान्य द्या, कारण निरोगी शरीराचं गुपित चांगली झोप हेच आहे. दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच हेल्थ टिप्ससाठी सिविक मिररच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.